तर मित्रांनो, आत्ताच मी लांजाला गॅस भरायला गेलो होतो रिक्षामध्ये. तर इकडे आपला लांजामध्ये स्टॉपला ही शाळेतील मुलं भेटली होती. पुन्हा एकदा अगोदर एक व्हिडिओ बनवला होता तेव्हा ही मुलं भेटली होती आणि पुन्हा एकदा आता लांजाला गेलो होतो तर ही मुलं भेटले आहेत. इथे वेरवळीतले आहेत आणि कोरल्यामधील आहेत. तर हे पण बोलतात की आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो. मित्रांनो, आपले व्हिडिओ बघता तुम्ही?
हा.
कुठला आपला चॅनल आहे?
कोकणाची लेकरं.
Kokanchi lekar. तर मित्रांनो, आपला यूट्यूबला Kokanchi lekar YouTube channel आहे. तर आपण अशीच मदत करत असतो आणि मित्रांनो तुमचाही सपोर्ट राहू दे, कारण का पैसा कमवून काय करायचं आहे, माणसंही कमवली पाहिजे आणि हा आमचा तर गुणधर्मच आहे, कोणाची मदत केली पाहिजे. तर मित्रांनो हाय करा.
हाय.
ही लांजाला आपल्याला स्टॉपजवळ उभी होती शाळेतील मुलं, त्यांना आता इथे मी वेरवळीमध्ये इथे आता सोडतोय. आणि पुढे वेरवळीत किती जण आहेत?
तिघे जण.
वेरवळीतील तिघे जण आहेत ती आणि हा इथे तो कोरल्यामधील आहे. तर मित्रांनो लय भारी वाटतं, अशी मदत केली तर खूप आनंद मिळतो मनाला. तर अशीच आपणही मदत केली पाहिजे. तर ही चाललेत घरी. ठीक आहे, चला मित्रांनो, चला बाय. हाय करा, हाय करा इथे.
हाय.
चला तर जाऊया आपण पुढे. चला.
Thank you काका.
ओके. चला बाय. पैशाविषयी नाही, पैशाविषयी नाही, मी तुमच्याकडून पैसे नाही घेत. तर पैसे देतात पण पैसे मी घेत नाही यांच्याकडून, मुलांकडून केव्हाच पैसे घेत नाही. तर तुमचाही आशीर्वाद कायम पाठीशी राहू दे. धन्यवाद.